नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आज या आमच्याकडे पापड वालायला. हे बघा, आम्हाला मुंबईवरून ऑर्डर आलेली आहे पापडांची. हे बघा, सगळ्या महिला पापड करतायत. हे बघा,
नमस्कार, आम्ही पापड बोलत आहोत. हो, आम्ही पापड बनवता. कुणाची ऑर्डर असली तर आम्हाला द्या द्या.
हे बघा,
आम्हाला द्या.
हे बघा कशा महिला बसल्यात पीठ घेऊन. हे बघा, उंड्या, पा पा पोलपाट. हे बघा, लांब तांगड्या केल्यात, लांब तांगड्या केल्यात. हे बघा, आजी पण आल्यात पापड वालायला. मुंबईवरून ऑर्डर आलेली आहे ना. आणि ह्या बाई वालत घालतायत. आणि ह्या बघा, ह्या पण खाली बसल्यात.
तर टेस्तायत.
हा, ते झालं, संपलं पापड आता शेवटचा. मुलांच्या असले तर ऑर्डर द्या. हे बघा, उंडे चेचून ठेवलेत. हे बघा, पापड वालत घालायला जातात. त्या बघा, साडी हांतरले, पापड घालतायत. त्या आजीबाई बसल्यात दोघी तिघी जणी.
पापड सुकवायला, लस्सी ठेवायला.
हा, पापड सुकवाय, कावल्या हाकलायला. तुम्हाला पण कोणाला बनवायचे असले तर खाली नंबर दिले, त्याच्यावर तुम्ही पाठवू शकताय आम्हाला. हे बघा, सुकत घातलेत पापड. ह्या बाई सुकत घालतायत पापड. ह्या आजी कावल्या हाकल्या बसल्यात.